आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
जनतेच्या साथीने पालिका निवडणूक ताकदीने लढवणार कुमार शिंदे. शिवसेना शिंदे गटाकडून पालिका निवडणुकीसाठी गिरिस्थान नगर विकास नियोजित आघाडी करण्यात आली आहे. गिरिस्थान नगर विकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत कुमार शिंदे. प्रभाग क्रमांक एकचे उमेदवार राज मोहम्मद इस्माईल नालबंद, प्रियंका अजित बावळेकर. प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार प्रशांत महादेव आखाडे व सोनाली रोहित बांदल. प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार हेमंत बाळकृष्ण साळवी व पूजा तुषार उतेकर. प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार कुमार गोरखनाथ शिंदे. या प्रभागात एका जागेसाठी दोन उमेदवारांना उमेदवारी देण्यात आली आहे. शर्मिला हनुमंत वाशिवले, विमल पांडुरंग बिरामने. प्रभाग क्रमांक पाचमधून प्रभा विजय नायडू यांना उमेदवारी देण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक सहामधून नीता आकाश झाडे व राहुल आकाश भोसले. प्रभाग क्रमांक सातमधून सलीम जब्बार बागवान व शबाना अल्ताफ मानकर. प्रभाग क्रमांक आठमधून माजी नगराध्यक्षा स्वप्नाली कुमार शिंदे व संगीता शामराव गोंदकर. प्रभाग क्रमांक नऊमधून संगीता प्रकाश हिरवे व मोज्जम ताजुद्दीन नालबंद. प्रभाग क्रमांक दहामधून सुनीता संदीप आखाडे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.